आम्हीच काय आमदार बनणार? अरे तुमच्या बापाला मी हरवून बसले, तुम्ही काय इकडे येऊन मला विचारायचं?
आमदार मंदा म्हात्रे यांनी आमदार गणेश नाईक यांचे सुपुत्र संदीप नाईक यांचा चांगला समाचार घेतलाय. बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदा म्हात्रे यांच्या आमदार निधीतून पंचवीस लाख रुपये खर्च करून नेरूळ सेक्टर दहा परिसरात एकूण सोळा सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. याचं उद्घाटन आमदार मंदा म्हात्रे यांच्या हस्ते पार पडलं. या दहा वर्षात मी केलेली कामं आणि वाढलेलं मतदान यावर डोळा ठेवून काही लोक आमदार व्हायला निघालेत. जसे या सीसीटीव्हीची परिसरात बारीक नजर असते तशीच नजर माझी या बेलापूर मतदारसंघावर असल्याचं यावेळी मंदा म्हात्रे यांनी म्हटलं. तसंच तुमच्या बापाला मी हरवून बसले, मला बोलायला लावू नका असा इशारा देखील यावेळी मंदा म्हात्रे यांनी दिलाय.
जी लोक आहेत त्यांना विचारा, तुम्ही दहा वर्ष कुठे होती? कोविड काळात आम्ही मरत होतो तेव्हा ते आमचे स्थानिक लोक आमच्यासाठी ताईच्या माध्यमातून काम करत होते. तर कारण कोणी विचारलं कोण वारलं, कोण जिवंत आहे, हे तुम्हाला सांगायचं कारण हेच आहे की आता दहा वर्षानंतर मी केलेली कामं, वाढलेलं मतदान हे बघून डोळे ठेवून या विभागामध्ये आमदार व्हायला निघालेले आहे. आमदार कोणी, मी काही कायमची आमदार राहणार नाही आहे, पण आपल्याला चांगल्या व्यक्तीला उद्या जरी बेलापूर मतदारसंघ मला जर कोणाच्या हातात द्यायचा झाला तर मी अशी व्यक्ती देईन जी व्यक्ती कुठलंही करप्शन केलेली नसेल, ज्याच्यावर कुठले गुन्हे नसतील, ज्यांनी टक्केवारी घातलेली नसेल, ज्याचं चारित्र्य चांगलं असेल, अशाच लोकांच्या हातामध्ये मी हा बेलापूर देईन. प्रत्येकाला वाटतं मी आमदार झालो का बिल्डर मला त्याच्यात पर्सेंटेज, पार्टनरशिप, रूम, दुकानं मला देईल, पण मी कोणालाच खाऊन देणार नाही. तुम्ही चिंता करू नका. जो मी तर आहे ना, तुम्हाला निवडून द्या ना, ते एकाला पण तुमचं मी खाऊन देणार नाही. तुमचा तुम्हाला न्याय दिल्याशिवाय मी राहणार नाही. कारण आज सगळ्याचा रिडेव्हलपमेंटवर काय ऑफिसर काय टाकतात, आम्हीच काय आमदार बनणार? अरे तुमच्या बापाला मी हरवून बसले, तुम्ही काय इकडे येऊन मला विचारायचं? मला बोलायलाच नाही लावलं पाहिजे होतं. मी आपली शांत तुमचं काम करत असते, पण माझ्या नादाला कोण लागलं तर त्याचा मी नाद खुला गेल्याशिवाय राहणार नाही. त्या तुमच्या माध्यमातून सांगते.
आता यावर संदीप नाईक यांच्याकडून काय प्रत्युत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.